श्री क्षेत्र माहूर येथे आषाढी एकादशीनिमित्त एक पवित्र उपक्रम हाती घेण्यात आलाय. परमपूज्य मधुसूदनजी भारती महाराज, ब्रह्मालीन हरिभक्त पारायण मोतीराम महाराज आणि हरिभक्त भिकाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने श्री क्षेत्र माहूर ते श्री क्षेत्र पंढरपूर अशी भव्य पायी दिंडी आयोजित करण्यात आली आहे. या दिंडीचे आयोजन हरिभक्त महंत ज्ञानेश्वर उर्फ बाळू महाराज काकाणी यांनी केले आहे आणि त्यांनी अधिकाधिक भाविकांना यात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. आषाढी एकादशीकरिता दरवर्षी देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक पायी दिंड्या घेऊन पंढरपूरला जातात. मात्र माहूर शहरातून पंढरपूरकरिता पहिल्यांदाच अशा पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यामुळे माहूरच्या भाविकांमध्ये विशेष उत्साह आहे.
गाडी आणि इकडे आण गाडी.